तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या भावाच्या YouTube चॅनलवर.
तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओ नवरात्रीनिमित्त जे काय दुर्गा माता HD PNG वगैरे आहेत आणि त्याच्यानंतर कॅलिग्राफी जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहोत. जे याची लिंक वगैरे आहे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. पण काय आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागतील, कारण याच्यामध्ये तुम्हाला पासवर्ड आहे, तो पासवर्ड टाकल्याशिवाय तुमची जी काही फाईल आहे तर ते फाईल ओपन होणार नाही. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून आपण असेच नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर मग सुरुवात करूयात. तुम्हाला ते फोल्डर वगैरे दाखवतो मित्रांनो. तर त्यासाठी काय करा मित्रांनो, आता हे जे काय मी तुम्हाला वरती हे दिसत असेल फाईल वगैरे, फाईल जे आहे दुर्गा माता HD PNG आणि कॅलिग्राफी वगैरे अशा प्रकारचे जे काय नाव आहे तर ते ह्या फाईलचं नाव वगैरे तुम्हाला दिसून जाईल. त्याच्यानंतर काय करायचं मित्रांनो, आता ही फाईल ओपन करण्या अगोदर तुम्हाला पासवर्ड वगैरे मागेल. आता मी हे पासवर्ड टाकून तुम्हाला एक्सट्रॅक्ट वगैरे केलेली आहे, तुम्ही एक्सट्रॅक्ट करतेच तुम्हाला पासवर्ड मागेल मित्रांनो. आता याच्यामध्ये पहा मित्रांनो, याच्यामध्ये दोन अजून फोल्डर आहेत. याच्यामध्ये जे आहे वरचा जे कॅलिग्राफी फोल्डर आहे आणि दुसरं जे म्हणजे PNG वगैरे आहे. तर त्याच्या कॅलिग्राफीमध्ये तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये एकदम खतरनाक लेवलच्या कॅलिग्राफी वगैरे आहेत, तुम्हाला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर तुम्ही कॅलिग्राफी कशी यूज करायची हे तुम्हाला माहीत नसेल तर आपला अगोदरचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये आपण कॅलिग्राफी कशा यूज केले ते बघा मित्रांनो. याच्यामध्ये कलर वगैरे चेंज करू शकता, काही विषय नाही आहे. त्याच्यानंतर हे पहा नवरात्री उत्सव, हे पण एकदम खतरनाक लेवलची कॅलिग्राफी वगैरे पाहायला मिळून जाते. ते ब्लॅक असल्यामुळे तुम्हाला इथे ओळखू येऊ म्हणजे ओळखू नाही गेली. त्याच्यामध्ये पुढे बघा जगदंबा नावाची एकदम खतरनाक आहे. त्याच्यानंतर नवरात्री उत्सव 2024 वगैरे टाकू शकता एकदम खतरनाक पद्धतीने खालच्या त्या भागेला. आणि त्याच्यानंतर आई भवानी हे पण एकदम खतरनाक लेवलची PNG वगैरे पाहायला मिळू शकते. अंबाई हे पण तुम्हाला भारी आहे. नवरात्र एकदम खतरनाक खतरनाक लेवलचे तुम्हाला कॅलिग्राफी वगैरे मी तुम्हाला प्रोव्हाइड केले आहेत. त्याच्यानंतर बॅकग्राऊंड वगैरे पण आपण याच्यावरती व्हिडिओ घेऊन येऊयात. आता हे जे आहे हे तुम्हाला पाहू शकता की अशा प्रकारचे जे काही आहे कॅलिग्राफी हे तुम्ही चांगल्या प्रकारे यूज करू शकता. याच्यावर स्ट्रक्चर वगैरे मारून तुम्ही एकदम चांगल्या प्रकारचे बॅनर वगैरे बनवू शकता. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आपण बाहेर जायचं म्हटलं तर आता जे PNG वगैरे आहेत तर ते PNG कशा प्रकारचे आहेत ते यामध्ये पाहू शकता. तर यामध्ये PNG तुम्ही पाहू शकता की एकदम खतरनाक लेवलच्या PNG वगैरे मी तुम्हाला प्रोव्हाइड केले आहेत, अशा 15 एक आहेत. तर पाहू शकता की ही जी काय PNG आहे तर खतरनाक लेवलची बघा एकदम HD क्वालिटीमध्ये तुम्हाला PNG पाहायला मिळू शकते. आता याच्यामध्ये एकदम क्रॉप करण्यामध्ये खूप खूप टाईम लागलेला आहे मित्रांनो. यासाठी काय करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करून टाका मित्रांनो. आता हे तुम्ही कशा प्रकारे वापरायचं, तुम्हाला वाटते आता हे खाली माणसं वगैरे आलेले आहेत, तुम्ही काय करायचं फिदरिंग वगैरे द्यायची मित्रांनो खालती आणि थोडंफार कट करायचं आणि ते बॅनरवर तुम्ही सेट करून घ्यायचं. आता तुमच्या बॅनरनुसार तुम्ही कोणत्या लेवलचं बॅनर करता त्याच्यानुसार तुम्ही सेट करू शकता. आता याच्यामध्ये हे पहा मित्रांनो, हे पण तुम्हाला HD क्वालिटीमध्ये तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये बी किती करेक्टली तुम्ही कट केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये पण एकदम हात जे आहे त्याच्यानंतर जे काय मागलं आहे ते एकदम खतरनाक लेवलचं कटिंग वगैरे झालेली आहे. आणि ही तुम्ही PNG एकदम HD क्वालिटीमध्ये चांगल्या प्रकारे यूज करू शकता. आणि याच्यामध्ये बॅनर जर बनवलं ना मित्रांनो, एकदम खतरनाक लेवलचं बॅनर होऊन जाईल. तर आता याच्यामध्ये पुढचं पहा, पुढे पण एकदम खतरनाक लेवलची जी PNG आहे HD क्वालिटीमध्ये आहे, जी कुठे भेटणार नाही मित्रांनो, आणि एवढ्या क्वालिटीमध्ये भेटणार नाही, भेटेल पण क्वालिटीमध्ये भेटणार नाही. तर हा जी फोटो आहे ही पण पाहू शकता, एकदम क्वालिटीमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर ही पण आहे जे की तुम्ही चांगल्या प्रकारे यूज करू शकता, एकदम खतरनाक लेवलचे बॅनर वगैरे बनवू शकता आणि चांगल्या प्रकारे पैसे वगैरे भेटून जातील. आता याच्यामध्ये पहा मित्रांनो, हे पण तुम्ही चांगल्या प्रकारची कटिंग वगैरे झालेली आहे इथं पण. आता यामध्ये बघा हे पण झालेलं आहे, हे पण पहा मित्रांनो, याच्यामध्ये पण तुम्ही चांगल्या प्रकारची झालेली आहे, हे पण तुम्ही चांगल्या प्रकारे यूज करू शकता, काही विषय नाही मित्रांनो. तुम्हाला जसं वाटलं तसं तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला जे बॅकग्राऊंडला सुटेबल होईल ती PNG तुम्ही चांगल्या प्रकारे यूज करून घ्या, जेणेकरून बॅनर पण चांगलं वगैरे दिसून जाईल. तर हे पण पहा, हे पण पहा, याच्यामध्ये पण तुम्ही चांगल्या प्रकारे बॅनर वगैरे बनवू शकता. सर्व काही PNG आपण तुम्हाला चांगल्या प्रकारे एकदम खतरनाक लेवलच्या PNG तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेली आहेत. आता हा जो म्हणत असेल पासवर्ड वगैरे दिसला नाही, पासवर्ड विषयी कोणीही कमेंट करू नका मित्रांनो, पासवर्ड हा व्हिडिओमध्येच भेटून जाईल. आता याच्यामध्ये पुढे बघा, ते बघा हे खतरनाक लेवलचे आहेत. आता कसं आहे मित्रांनो, व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करून टाका, जेणेकरून पुढचा व्हिडिओ अजून याच्या चांगल्या PNG वगैरे किंवा काय पण तुम्ही जे म्हणसाल त्याच्यावरती आपण चांगल्या प्रकारे बनवून घेऊयात, काय विषय नाही आहे. तुम्ही जे काही म्हणशाल किंवा फाउंट वगैरे म्हणशाल तर फाउंट पण आपण घेऊन येऊयात. तर हे पहा मित्रांनो, याच्यामध्ये पण तुम्ही चांगल्या प्रकारे बनवू शकता. अशा खूप सारे जे आहेत तुम्ही चांगल्या प्रकारे यूज करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा. चला तर मग पुढील व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत चला धन्यवाद.
Audio Jungle.